अशे गड गड़े गडगाड चल लग सही भाइ गाड चल लयालय लयालयाल आई पदुबाई काम लगल पयल ग सहीबाइ काम लगल पयाल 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 अशा गाड्या माग गाड्या गाड्या चालल्या माती मातीला सईबाई गाड्या चालल्या मातीला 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 आई गदुबाई काम लागल लाग सईबाई काम लागल बीतीला बितीला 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 अशा गाड्या माग गाड्या गाड्या चालल्या तोडी लाग सई बाई गाड्या चालल्या थोडीला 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 तोडीला आई ग पदुबाई काम लागल सई बाई काम लागल माडीला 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 अशा गाड्या माग गाड्या गाड्या चालल्या गोट्या लाग सईबाई गाड्या चालल्या गोट्याला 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 आई ग पदुबाई काम लागल वोट्याला लाग सईबाई काम लागल वट्याला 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 आश्या गाडे मगा गाडे गाड्या चालल्या चुन्या लाग सई बाई गाड्या चालल्या चुन्याला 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 आई गदुबा काम लाग, लाग सई बाई कम लागल जिन्याला जिण्या जिन्याला जिण्या आशा गाड्या लाड्या माग गाड्या गाड्या चालल्या पळसा लाग सईबाई गाड्या चालल्या पळसाला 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 आई ग पदुबाई काम लागलं करसा लागईबाई काम लागलं पळसाला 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 आशा गाड्या मागे गाड्या गाड्या चालल्या नयारी ग सईबाई गाड्या चालल्या नयारी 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 आई पदुबाई काम लागल पायरी ग सईबाई

ಕೆಸವಾಳ ವಿತ ಗೇಲಿ ಬೈ ಗೇಲಿ ಗೇಲಿ ಬೈ ಗೇಲಿ ಮಾಜಗ ಅಂಗನತ ಕೊನ ಬರಾಯಿಲಗ ಸೈವಾಯಿ

तुझ्या राऊळात आले बाई आले ग आले बाई आले सत्याची पदुबाई मोती आंगाऱ्यात दिले ग सई बाई मोती आंगाऱ्यात दिले बाई दिले ग दिले बाई दिले सत्याची पदुबाई लई सत्याची सांगती ग सई बाई सांगटी आई तुजार रा साधू सन्त पंगटी ग सईबाई साधू साधु पंगटी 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 पंगटी